आयुष्यामध्ये घर, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, करिअर या सगळ्याचा एक सुंदर समतोल साधण्याचा प्रयत्न करणारी तुळ रास. अशा या तुळ राशीला August 2024 मध्ये यशासह अपार आनंदाचे क्षण वाट्याला येऊ शकतात. ध्येय साध्य करण्याची संधी मिळू शकते. नोकरीच्या नवीन नवीन संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी प्रोत्साहन तर तुम्हाला मिळेलच, पण त्याबरोबर पदोन्नतीचे सुद्धा योग आहेत. आर्थिक स्थितीही चांगली राहील. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या कालावधीमध्ये करू शकता. व्यवसायाच्या क्षेत्रात फायदा होऊ शकतो. तसंच जोडीदारासोबत सुद्धा तुम्ही वेळ चांगला घालवाल. पण सगळं चांगलं चांगलंच घडणार आहे का? तर असं होत नाही ना. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा काही गोष्टी मनाविरुद्ध घडू शकतात, पण तिथे सावधगिरी बाळगली तर नुकसान कमी होईल. मग कोणत्या आहेत त्या गोष्टी, त्याचबरोबर कोणत्या प्रकारचा लाभ तुळ राशीला ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी आठवण आहे आणि प्रेमळ विनंती की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया तुळ राशीकडे. तुळ राशीचा स्वामी आहे शुक्रग्रह आणि हा शुक्रग्रह कशाचा कारक आहे माहिती आहे? ऐश्वर्य, पैसा, धन, समृद्धी या सगळ्याचा कारक ग्रह आहे शुक्रग्रह. म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाकडे एक काम आहे आणि तसं शुक्रग्रहाकडे काय काम आहे तर आपल्या आयुष्यामध्ये किती पैसा येईल, आपल्या आयुष्यात किती भौतिक सुख येईल, आपण किती ऐश्वर्यात जगू हे आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह सांगतो. आणि असा हा शुक्रग्रह या तुळ राशीचा स्वामी आहे. म्हणूनच तुळ राशींनी शुक्राशी संबंधित उपाय केले तर त्यांना लाभ होतो. ते उपाय कोणते ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघू, पण आधी ऑगस्ट महिन्याबद्दल बोलू. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे August 2024 मध्ये तुळ राशीच्या लोकांना करिअरमध्ये उत्तम प्रगती बघायला मिळेल, परंतु या महिन्यात तुम्हाला थोडी समजदारी आणि सावधानी सुद्धा बाळगावी लागेल, कारण तुमच्या काही समस्यांमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला समजदारी दाखवावी लागेल आणि थोडी सावधानी सुद्धा बाळगावी लागेल. आरोग्याच्या बाबतीत कुठलाही निष्काळजीपणा करू नका, तिथे सुद्धा सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, अन्यथा नुकसान होऊ शकतं. म्हणून आरोग्याची पूर्ण काळजी घ्या. आर्थिक बाबतीत महिन्याची सुरुवात तुम्हाला असं वाटू शकतं की थोडी कमजोर आहे, थोडासा खर्च वाढल्यासारखा वाटेल, जो तुमच्या कपाळावर चिंता घेऊन येईल. पण तुम्ही हातात येणारे पैसे नीट मॅनेज केले तर तुमचा हा खर्चाचा प्रश्नही सुटेल आणि खर्चावर नियंत्रण ठेवलं तर तुमच्यावर अतिरिक्त बोजाही येणार नाही. नोकरी करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर जे तुळ राशीचे लोक नोकरी करतायत त्यांना नोकरीमध्ये उत्तम पदाचा लाभ होण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर पदोन्नतीचे योग आहेत. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नात म्हणजे सॅलरीमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. व्यापार करणाऱ्यांना मात्र काही समस्या जाणवू शकतात आणि या सगळ्या समस्यांमधून तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच सुटका मिळेल.
विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर काळ थोडा आव्हानाचा आहे खरा, पण तुम्हाला तुमच्या शिक्षणात आनंद येईल आणि म्हणूनच कदाचित तुम्ही तुमच्या एकाग्रतेने सगळ्या आव्हानांवर मात करू शकाल. जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत किंवा जे कुठल्या ना कुठल्या तरी कोर्सची तयारी करतायत त्यांनी एकाग्रता टिकवून ठेवण्यासाठी खास करून प्रयत्न करावे. तसं तर कौटुंबिक जीवनाचा विचार करता तुळ राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन ऑगस्ट महिन्यामध्ये सुखशांतीने भरलेलं राहील. फक्त सासरच्या लोकांशी वागताना सावधगिरीपूर्वक वागा किंवा कुठलाही व्यवहार करताना सावधगिरीने करण्याचा सल्ला देण्यात येतोय, कारण कुठल्याही व्यवहाराचा सरळ परिणाम तुमच्या नात्यावर पडणार आहे, म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये सावधगिरी बाळगा. आता जी लोक अविवाहित आहेत, प्रेमात आहेत, त्यांच्यासाठी जरा काळ चढ उतारांनी भरलेला असेल. तुमच्या प्रेमजीवनात काही समस्या तुम्हाला जाणवू शकतील, पण समस्या या तुम्हाला संयमाने सोडवाव्या लागतील. आता तुळ राशीचे लोक ज्यांना आर्थिक समस्या आहेत किंवा आर्थिक अडचणी आहेत किंवा उत्पन्न वाढावं अशी ज्यांची इच्छा आहे ते एक उपाय करू शकतात. तो उपाय म्हणजे दर शुक्रवारी नियमित महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणं. महालक्ष्मी अष्टक म्हणणं दर शुक्रवारी न चुकता, यामुळे माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येईल. किंवा आणखीन एक उपाय म्हणजे शुक्रवारी श्रीयंत्राची स्थापना करून त्याची नियमित पूजा करणं. घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करणं आणि त्याची नियमित पूजा करणं. पण श्रीयंत्राची स्थापना घरात करण्याआधी त्या संबंधित तज्ज्ञांचं मत नक्की घ्या, तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. पण महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र म्हणण्यासाठी तुम्हाला कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची गरज नाही. हे स्तोत्र अगदी कोणत्याही राशीचे लोक म्हणू शकतात. स्त्री, पुरुष, लहान मुलं कोणीही हे स्तोत्र म्हणू शकतं. नियमित महालक्ष्मी अष्टकाचा पाठ केला असता घरात असणाऱ्या आर्थिक समस्या, आर्थिक चणचण, उत्पन्नाच्या अडचणी दूर होतात आणि माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.